नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. आजची तारीख 23 एप्रिल 2025. खानगाव मार्केटमधून आपणास लाईव्ह अपडेट देत आहे शेतीमालाची. निलाव चालू झालेले, दुपारचे 3 वाजून 30 मिनटं झालेले. आवक बघू शकता आपण, बऱ्यापैकी आवक आहे. रेट जाणून घेऊया. कारले उगावचे शेतकरी रोज येतात मार्केटला. काय भाव गेला?
461.
461 रुपये. धन्यवाद. नवीन युवा शेतकरी आहे, उगावचेच आहे ते पण. कारले आणलेले त्यांनी.
430 रुपये.
430 रुपये. ओके, धन्यवाद. कारल्याचे शेतकरी परत एकदा. काय भाव गेला कारले?
काय 410 रुपये.
410 रुपये. आज कमी झाले का मार्केट?
काय एक वक्कल घेतलं 461, एक 410.
असं झालं का? बरं, ठीक.
मोठं वक्कल असल्यावर कुठं.
ओके. कारल्याची आवक पण थोडी वाढलेली आहे. सर्वांना सांगू शकतो की मार्केट जर वाढलं तर एकाएकी माल आणायचं नाही इथं. 1 ते 2 क्विंटलच्या वर माल आणायचं नाही. छोटं मार्केट आहे.
खराब खराब काढून घे एखादा.
खरबुजाचे काय भाव गेले बघू आपण.
आहे आपलेच माणसं आहे ते, काही काळजी करू नका.
2 किलोची, 1 ते 1.5 किलोची, 2 किलो साईज आहे. काय भाव गेला दादा खरबूज?
हे 14 रुपये.
14 रुपये किलो. हां, 14 रुपये किलो. दोन वक्कल आहे कारल्याचे. काय भाव गेले? 400 रुपये कारले. बघू शकता. सुपर क्वालिटीची मिरची आहे. काय भाव गेला दादा?
मिरची गेली 36 रुपये.
36 रुपये. ओके. अद्रक आहे, बघू शकता आपण, एकदम मस्त वास आलेलं आहे.
25 गेलं.
काय भाव गेला? 25 रुपये. 25 रुपये किलो. अद्रकची क्वालिटी बघून घ्या. मॉइश्चर पण कमी आहे, चांगलं वाळलेलं अद्रक आहे. ओके. सुपर क्वालिटीची मिरची. काय भाव गेला दादा?
39.
39 रुपये. ओके. नमस्कार.
नमस्कार.
गाजर काय भाव गेले?
गाजर 9 रुपये.
9 रुपये किलो. आणि शिमला?
शिमला 325.
325 रुपये. Live Baliraja, live Baliraja.
Live Baliraja. 511 रुपये.
आज 511 आहे का? प्रगती कारले, प्रगती सुपर क्वालिटी प्रगती कारले 511 रुपये.
काय नाव हो चॅनलचं?
चॅनलचं नाव आपल्या लाईव्ह Baliraja नाव आहे. इंग्लिशमधून लाईव्ह Baliraja नाव टाकलं का तुम्हाला लगेच येऊन जाईल पेज. लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे.
काय भाव गेली आज कोबी?
2.5 रुपये जाईल.
2.5 रुपये का? ओके. काल पण अडीचच गेली ना?
काल अडीच जाईल.
ओके. वाल्याचे काय भाव जाणून घेऊया. किती? 38. ओके. वाल चांगले. काय दादा, भेंडी का? काय भाव गेली?
भेंडी 18 रुपये.
भेंडी 18 रुपये.
वांग 420 रुपये.
ओके. वांगी 420 रुपये.
मिरची 50 रुपये.
ओके. वांग 420 रुपये. ओके. कारले बघू शकता.
421.
421 का? ओके. भोपळेवाले कुठे आहे? भोपळेवाले पुढे गेले. ओके. काय भाव गेला कारले?
200.
कारले 200 रुपये.
200.
200 रुपये काकडी 251.
200 आणि 251. कारले बदला होतं का?
हा, थोडं बारीक साईज होतं.
बारीक साईज होते ना? हां, चालते. आणि काकडी काय भाव गेली?
काकडी 250 मध्ये.
250 रुपये काकडी. सुपर क्वालिटी मिरची आहे. एक मिनटं. काय भाव गेला?
46 रुपये.
46 रुपये. कोणतं गाव?
थेटळा.
थेटाळे शेतकरी. ओके.
ये हुशार आहे ना, थोडं लहान का.
रुशान कारले काय भाव गेला? काय भाव गेले?
सांग ना.
पावतीवर सांग ना, पावती बघून सांग. पावती बघ. हां,
361.
361 रुपये, 13 किलो, 17 बॅग. ओके. कोणतं गाव आहे तुमचं?
रवळस.
किती वेळा जातो?
तिसरी.
तिसरीला. अरे वा, माझी मुलगी पण तिसरीला जाते. काय भाव गेलं तुमचं?
400.
400 रुपये. 400 रुपये. रुशान कारले. क्वालिटी मेंटेन ठेवली तर रेट चांगले मिळतात. मिरची काय भाव गेली?
20 रुपये.
20 रुपये. ओके. 20 रुपयापासून मिरची. मग आईस्क्रीम खाणार का आज? हां, पप्पांबरोबर मिरची विकायला आले आज. दादा, कारले काय भाव गेले तुझे?
400.
400 रुपये. बघून घ्या, 400 गेलेले कारले बघून घ्या.
पहिले ना ते.
टोमॅटो बघून घ्या. काय भाव गेला दादा?
140.
140. आणि फ्लावर?
फ्लावर काय 100 रुपये.
100 रुपये. किती किती नाही घेत त्याच्यात?
10.
म्हणजे 10 रुपये गड्डा. ओके.
भेंडी काय भाव गेली? 19 रुपये. ओके.
40 गेले, 40, हे 40 गेले, 40.
सुपर क्वालिटी मिरची 40 रुपये किलो गेलेली. नमस्कार.
नमस्कार.
व्हरायटी कोणती आहे ती?
चालू आहे.
तलवार, सुपर क्वालिटी तलवार आहे. 46 रुपये. ओके. काय वाढलं का नाही आज? काहीच नाही. 81 रुपये. कारले काय भाव गेले? कारले कारले बघू शकता. काय भाव गेला आता?
401 रुपये.
401 ना? आणि गाजर?
6 रुपये किलो.
गाजर 6 रुपये किलो. गाजराचे का बरं रेट कमी? अहो काहीच नाही. ओके, 6 रुपये किलो. नमस्कार.
नमस्कार.
कोटमगावचे शेतकरी. काय भाव गेला आज?
375.
375 रुपये. ओके. कारले 375 रुपये. काय भाव गेला कारले?
360.
360. कोणतं गाव आपलं?
पालखेड.
पालखेड. मिरचीचं पालखेड. ओके. कांदे आणले का?
हा, कांदे.
काय भाव गेले कांदे?
कांदे गेले 11 रुपये.
11 रुपये. आणि वाल?
वाल गेला 42 रुपये.
वाल 42 रुपये आणि कांदे 11 रुपये. काय भाव गेला आता? 300. ओके. कारले 300 रुपये. काय भाव गेले?
371.
<laughs> एक नंबर क्वालिटीची फ्लॉवर आहे. 10 रुपये गड्डा ना? एक गड्डा ना? ओके, 10 रुपये गड्डा.
काय उरणार आहे?
5-6 उरतील होते.
चांगले 900.
हा, म्हणून मी चार टिपल्या.
भेंडी काय भाव गेला?
भेंडी 19.
19 रुपये. ओके.
आपल्याला 5 आणि 6 बादला.
ठीक आहे, चल.
अरे ओय, जाऊ द्या ना म्हणा, निळा संपल्या तुम्ही माणसानंतर असेल तसं. अहो ती जाऊ द्या ना पहिले बाबा.
सुपर क्वालिटीची गिलकी.
हा, सुपर टाका.
कारले पण एक नंबर क्वालिटीचे, पण कारले आज कमी गेले म्हणते ते.
हा ना.
काय भाव गेले आज?
काय 351 रुपये गेले.
300. पण काल काय भाव गेले होते?
451.
451. आणि गिलके काय भाव गेले?
हा, 360 गेले आज.
360 गेले का? ओके, धन्यवाद. होतं खाली वर होतं थोडंफार. काय गिलकी कालच्या पेक्षा थोडे जास्त गेले ना, आणि कारले कालच्या पेक्षा कमी गेले, 100न कमी गेले ना.
हा, कमी गेले 100 टक्के गेले.
भाजीपाला म्हणलं का थोडं खाली चढ उतार होतच राहतो.
बरोबर, काही नाही आता, परवा आहेच परत काही नाही बरोबर.
परवा आहेच ना, चालेल, ठीक आहे. थोडं माल आहे ना आणताना थोडं थोडं आणायचं, जेणेकरून थोडा थोडा माल आणायचा नाही, थोडा माल आणायचा.
माल चांगला आहे, माल काही. हा,
आलं का लक्षात? जास्त असेल तर मोठ्या मार्केटमध्ये न्यायचं, जास्त तुमच्याकडे जर पिकअप बनून.
हे आमच्या पुतणे आहे आमच्या, घेऊन टाक.
ओके, नाही नाही आहे ते रोज आहे.
तो मागला पोतो लय.
शेवगा काय भाव गेला शेवगा?
तो गोरणी आणला.
60 रुपये किलो.
7.
7, फक्त 7 रुपये किलो. कारले काय भाव गेले?
61.
261. ओके. बलराम मिरची काय भाव गेला?
34 रुपये किलो.
34. हा, आज तर 50 मार, 50 जाईल बघ जवळ, लवकर गेली पाहिजेत 50वर. टोमॅटो काय भाव गेला टोमॅटो?
108.
100
111 दिले.
111. हे इथं आहे ना, एवढं माल नाही आणायचं, एवढं एवढं एकखटी नाही आणायचं, थोडे माल, थोडा माल पाहिजे.
खपल कधी?
थोडं तरी काही नाशिक मार्केट काही इकडं असं विभागून वाकायचं. कारले काय भाव? नाराज दिसत आज, नाराज आहे का आज?
250, 250. हा, नाराज.
मग बरोबर, आज थोडी नाराज घेऊन होणार. वांगी काय भाव गेला? 130 रुपये वांगे.
चला, तुम्ही काढल्याशिवाय मला काढता नाही येणार.
घेवडा काय भाव गेला घेवडा?
5000.
50 रुपये.
हा.
ओके, 50 रुपये किलो. एक नंबर क्वालिटीचे भोपळे, पण मार्केट नाही त्या भोपळ्याला. काय भाव गेला?
125.
125. नाही मग बाकीच्या पेक्षा चांगलं गेलं, बाकीचे 70-80 रुपयाचे, पण तुमचं क्वालिटी एकदम भारी. कोणती व्हरायटी? सम्राट. ओके, सम्राट. पहिला थोडा आहे का?
नाही, चौथा बार.
चौथा पाचवा थोडा आहे ना. बरं,
आकाश मग काय टेन्शन नाही. काय भाव झाला?
एक नंबर क्वालिटी.
चला.
काय भाव? काय बोलणार आता, 25 गेली.
नाही, आम्ही दोघात जाणार आता.
पपिता, पपई काय भाव गेला? कोणाची, तुमची का? काय भाव? 1.5 रुपये किलो.
हा. हा.
पपईत काय मजा नाही मग.
<coughs> कैरी काय भाव गेली?
ती 15.
15 रुपये किलो. ओके. बीट आहे मीडियम साईज. काय भाव गेला? काय भाव गेले? 5 रुपये बीट. परत एकदा कैरी सांगा दादा, कैरीच भाव.
10 रुपये, 1000 रुपये दिवस.
10 रुपये. 10 रुपये, 10 रुपये. काय भाव गेला दादा कारली?
370.
किती?
370.
370 रुपये. एक नंबर मिरची. काय भाव कारला?
31.
31. हेच मार्केट 27 होती काल, आज आज काल 32 होती का?
32.
आणि हीच आज 31 गेली का? बरं आहे, ओके.
काय जे के मागच्या वेळेस त्यांना दिलं एक.
काय भाव गेला आता गेवडा? 41, 47. गेवड्याचे रेट पाहून घ्या, 47 रुपये. क्वालिटी पाहून घ्या. काकडीवाले कुठे गेले?
चांगली होती पण ते ना.
काकडी काय भाव गेले?
हा, ते इकडे खाली करू. हा भेटेल का?
मिरची काय भाव गेला मिरची?
21 रुपये.
21 रुपये. वांगी काय भाव गेली? 50 रुपये.
इकडे माणसं पण आपली पावती घ्यायची शिवतेज नावाची, ही केदारची. हा, इकडे मला मार्केट आपण.
सुपर क्वालिटीचे एकदम चांगला कलर आहे, मस्त हिरवे गार आहे. काय भाव गेले दादा कोबी? 2 रुपये. ओके, 2 किलो साईज आहे. दीड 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 किलो साईज, 1.5 किलोचे. टरबूज काय भाव गेला? 2 रुपये. एका एक टरबूजच मार्केट पडला आज.
पहिले तीन बोला, नंतर दोन बोल.
कारले सुपर क्वालिटी काय भाव गेले?
370.
370 रुपये. ओके.
सर्व भाजीपाला उत्पादक शेतकरी बांधवांना जाहीर करण्यात येते की भाजीपाला शेतमाल योग्य प्रतवारी करून निवड करून विक्रीस आणावा. लिलाव झाल्यानंतर पक्की सौदापट्टी बनवून त्या सौदापट्टीवर बाजार समितीचा शिक्का घेऊन रोख स्वरूपात तात्काळ चुकवती घ्यावी. दुसऱ्या दिवसानंतर शेतकरी बांधवांची चुकवती संदर्भात कुठलीही तक्रार घेतली जाणार नाही. तसेच चुकवतीबाबत काही अडचण असल्यास शेतकरी बांधवांनी त्वरित बाजार समितीशी संपर्क साधावा. तसेच शेतकरी बांधवांनी ऑनलाईन पेमेंटसाठी आपली सौदापट्टी कुठल्याही आडतीमध्ये जमा करू नये. जमा केल्यास त्या शेतकरी बांधव जबाबदार राहील ही विनंती.